ही नदीमध्ये आहे, नदीमध्ये असं मंदिर आहे. तर नमस्कार मित्रांनो, uttarakhand मध्ये आज आमचा दुसरा दिवस आहे. तर आता हॉस्टेल प्लसमधून आम्ही चेकआउट करतोय. चाय वगैरे पिला इथे आम्ही आता निघतोय. आता कुठं चाललोय का आपण?
रुद्रप्रयाग रुद्रप्रयाग ना रुद्रप्रयाग.
रुद्रप्रयाग. हा, रुद्रप्रयागच आहे ते, तिकडे चाललोय. आता बॅग वगैरे घेतो.
अरे वा,
बॅग घ्यायची.
हमने बॅग छोडली.
हा,
इथे हॉस्टेल प्लस मध्ये हा एक वीक पॉइंट आहे की स्वतःच्या बॅगा स्वतःच घ्या.
स्वतःच्या बॅग स्वतःलाच घेऊन जावं लागते. हम्म.
पैसा एवढं नाही सांगितलं की पायऱ्या किती चढायच्या, नाही तर.
हा रूम होता. चला बॅग घेऊ. हे बघा, असं हे हॉस्टेल होतं. मॉर्निंगचा व्ह्यू हा मस्त आहे एकदम. तर मित्रांनो, आता रोडवर जातानाच आम्हाला आहे ना एक अं, आमचे कॅबवाले म्हणे इथे ना एक गुफा आहे, वशिष्ठ गुफा म्हणून. कोणतरी गुरु होते त्यांची. या असे
हळू.
मस्त वाटतं ना. हळू ग, <laughs> पळू नको.
आपोआप पळली. मी नाही पळत आहे, मी आपोआप पळली जाते.
मस्त दिसतं ना एकदम.
हा. गोशाला आहे.
हम्म. गाई बघ ना कशा इथे छान आहे ना.
लगेच इथे आला मी.
हम्म. छोट्याला हात लावते, हात लावायचं.
हा. हा.
हम्म.
ते खाली खाली जात आहे, घाबरलं का मला?
काय माहिती, सवय नसेल त्याला. चल,
हे काय लावलंय?
काय आहे ती असेल काही नाही माहिती का.
सरसो.
पोहोचलो वाटतं आपण आता. मस्त आहे ना. हळू <laughs> नुसतं पडत राहतो.
मम्मा, इथली रेती बघ, इथली रेती बघ कशी शाईन करते है नी?
हम्म, चमक आहे त्याला.
वेगळीच आहे. जे बीच वर राहते ती रेती नाही आहे, इथे वेगळी रेती आहे.
हा हा,
शाईन.
तर मित्रांनो, पुराणानुसार आहे ना, इथे जे आपले सप्तऋषी होते, जे मोर्टल होते, ते त्यांच्यापैकी एकाचं नाव होतं विशिष्ट ऋषी. तर ते या गुफेमध्ये राहून गेले होते काही वर्ष काळ, त्याच्यामुळे या गुफेचं नाव आहे ना विशिष्ट गुफा ठेवलेलं आहे. तर एकदम मस्त गुफा आहे. फॉरेनर वगैरे तिथं मध्ये जाऊन अर्धा एक तास बसू बसू राहिले तिथे, ध्यान साधना करू राहिले. मी पण बसलो दहा मिनिटं. वेगळीच एनर्जी एकदम इथे. जर कधी तुम्ही इकडे आला ना तर नक्की व्हिजिट करा गुफेला, मस्त आहे एकदम. जेवण करण्यासाठी थांबलोय आम्ही. दाल मखनी ऑर्डर केली आहे, जिरा आलू, पापड आणि रोटी वगैरे.
जिरा आलू आहे म्हणून एवढा जरा जिरा टाकलाय का?
हा, कसं आहे?
हम्म.
छान आहे.
यम.
चिकूला आवडलं म्हणजे भारी जेवण आहे. चला मी पण जेवण करतो आता. तर मित्रांनो, आम्ही थांबलो आता देवप्रयागच्या रोडला. हे बघा, हा रोड आहे आणि खाली बघा व्ह्यू. तर दोन नद्यांचा संगम आहे हा. तर एक भागीरथी नदी आहे आणि एक अलकनंदा नदी आहे. तर दोन्ही मिळून मग गंगा तयार होते इथे. हे बघा, गाडी तिथपर्यंत जाते आणि तिथून पायी पायी खाली यायचं तिकडे. मस्त आहे ना एकदम. तर आम्ही चाललोय आता खाली. हे बघा, इथून जायला रोड एक त्या साईडने पण तिकडून आणि एक इथून आहे या साईडने. झुला आहे, हा दिसला. पण तो झुलावून मग तिकडे एवढं लांब चालत जावं लागेल तसं तिकडून.
किती लकी आहे ते लोक इथं राहतात.
हम्म
मग पावसाळ्यात तर खूप जास्त
गाई पण बसले इथे. थांब ना, छान आहे ना.
पावसाळ्यात खूप जास्त पाणी येत असेल ना?
हो मग मग खूप जास्त पाणी.
ब्रिज हलतोय.
हम्म मोठमोठ्या पायऱ्या दिल्या एकदम. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय फायनली देवप्रयागच्या संगमच्या इथे. हे बघा, असं इकडे चप्पलवरतीच काढून यायची राहते. तुम्हाला दाखवतो मी आता. लोक आंघोळ करते इकडे. हे बघा नदी, दोन्ही नदीचा पाण्याचा कलर बघा वेगवेगळा आहे. थंड आहे एकदम पाणी. हा एकदम थंड आहे.
ठीक है, ठीक है.
तर मित्रांनो, रुद्रप्रयाग जाताना एक मंदिर लागतं धारादेवी म्हणून, तिथे थांबलो आता आम्ही. हे बघा, असं बोललं जातं की चारी धामची रक्षा ही देवी करते. हे बघा, गंगा नदीच्या शेजारीच आहे.
गंगा नाही आहे ही.
नाही आहे मग कोणती?
तिकडं मिलन झालं ना त्यांचं.
मग गंगा नदीचे नाही,
नाही ना, पुढं मिलन झालं, आपण इकडं आलो ना, मग ही दुसरी नदी झाली.
मला तो गंगा नदी बोलला होता. जय श्रीराम. खाली पोहोचलो होता आम्ही. खाली असे दुकान आहे छोटे छोटे, प्रसादचे वगैरे, शॉपिंगचे. तर असा ब्रिज केलेला आहे, तिथून जायचंय. मस्त आहे ना?
ए वाव, हे किती
काय मस्त आहे ना? बोटिंग पण आहे इथे. तू पाहिलं नव्हत्या, खाली पण होत्या.
I think इथं बेल बेल चढवण्याचं काहीतरी हे असेल, नवस असेल, जसं नवस नाही का तिथे बेल चढवण्याचं, म्हणजे घंटा घंटा चढवण्याचं.
काय माहिती ते. हम्म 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 मध्ये फोटो नसेल अलाउड आता, तर मध्ये फोटो अलाउड नव्हते. तर मित्रांनो हे बघा, ही नदीमध्ये आहे, नदीमध्ये असं मंदिर आहे. आम्ही तिथून दर्शनासाठी गेलतो इकडून असं. आता इकडे फिरतोय असंच आम्ही. चला, तर रुद्रप्रयागपासून चार किलोमीटर आहे आमचं हे रिसॉर्ट, मोनल रिसॉर्ट म्हणून आहे. कॉस्टली इथं नाईन थाउजंडला पडलं आम्हाला. मध्ये जातो आता. तर हा आमचा रूम आहे. हीटर पण दिलं इथे त्यांनी, बेड वगैरे, टी व्ही पण दिलेला आहे. इकडे बाल्कनी आहे एक, माउंटन व्ह्यू. कसं आहे रूम? छान आहे का? ठीक आहे.
पण मला नाही का ते हॉरर मूवी सारखं वाटतंय
हां, काय काहीच नाही इथं, काय हॉरर सारखं काही पण
की कोणीच नाही आहे हॉटेलमध्ये,
येडा. अरे आता अजून आता नसतील इकडे कोणी, एवढं मागायचं घेत नाही. येडा, हा येडा.
सगळे त्यांचे कपडे बंद आहेत, Light off.